इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीतर्फे 22 ते 24 नोव्हेंबर 2024 या कालावधीत प्रगत दंतोपचार व दंतरोपण यावर 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन केले आहे. इटली येथील कम्प्युटर एडेड इम्प्लांटोलॉजी अकॅडमी आणि ऑस्ट्रिया येथील International Academy for Ultrasonic Surgery and Implantology या दोन संस्थांनी इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीला शैक्षणिक सहकार्यासाठी सहयोग दिला आहे. शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता बालेवाडी येथील हॉटेल ऑर्किड येथे सीओईपी तंत्रज्ञान विद्यापीठातील प्रोफेसर डॉक्टर दीनानाथ खोलकर यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन होणार आहे. जर्मनी येथील ओरल सर्जन डॉक्टर फ्रँक झॅस्ट्रो व इजिप्त येथील इम्प्लांटोलॉजिस्ट डॉक्टर सॅम ओमर आदी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीचे अध्यक्ष डॉक्टर रत्नदीप जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी सचिव डॉक्टर विजय ताम्हाणे, खजिनदार डॉक्टर कौस्तुभ पाटील, संचालक डॉक्टर माधवी मापुसकर व डॉक्टर विजय मबरुकर उपस्थित होते.
मी डॉक्टर रत्नदीप जाधव, अध्यक्ष, Indian Society of Digital Dentistry. मी आज पुण्यामध्ये होणाऱ्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय डिजिटल डेंटिस्ट्री आणि इम्प्लांटॉलॉजी परिषदेच्या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी इथे आलेलो आहे. ही परिषद पुण्यामध्ये 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान ऑर्किड बालेवाडी इथे होत आहे. या परिषदेसाठी देशभरातून आणि जगातून 800पेक्षा जास्त दंतवैद्यक या परिषदेसाठी येणार आहेत. जगभरातून America, Europe, Russia, Egypt, New Zealand आणि विविध देशातून या परिषदेसाठी स्पीकर्स येणार आहेत. तसेच या परिषदेमध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयावरती digital dentistry, advance technology, 3D printing, digital impressions, guided implantology, digital smile designing आणि वेगवेगळ्या डिजिटल डेंटिस्ट्रीच्या ॲस्पेक्ट्सवरती आम्ही कार्यशाळा इथं या परिषदेच्या मार्फत घेणार आहोत. तसेच या परिषदेचा उद्घाटन समारंभ हा 22 तारखेला दीनानाथ खोलकर, जे प्रोफेसर आहेत सीओईपी टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीचे, त्यांच्या हस्ते, तसेच फ्रँक झेस्ट्रॉ, जे ओरल सर्जन आहेत जर्मनीवरून आणि सॅम ओमार, जे इम्प्लांटॉलॉजिस्ट आहेत इजिप्तवरून, त्यांच्या उपस्थितीत या परिषदेचा उद्घाटन समारोह 22 तारखेला होणार आहे. आणि 3 दिवसाच्या या परिषदेमध्ये पूर्ण डिजिटल डेंटिस्ट्रीच्या सर्व विषयावरती चर्चासत्र होणार आहे आणि पॅनल डिस्कशन होणार आहे. धन्यवाद.